पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून सलग सातव्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय. भारतीय लष्करानंही या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलंय. आतापर्यंत पाकच्या कुरापती पाहूयात. 1 एप्रिल कृष्णा घाटी सेक्टरमध्ये सुरुंगस्फोट, गोळीबार. 22 ते 23 एप्रिल पाकिस्तानकडून नियंत्रण रेषेवर तट्टापाणी सेक्टर पूंछमध्ये गोळीबार. 24 आणि 25 एप्रिल कुपवाड्यातील लिपा सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून गोळीबार. 25 आणि 26 एप्रिल पाकिस्तानी सैन्याकडून LOCवरील विविध 34 क्षेत्रांवर गोळीबार. 27 एप्रिल उत्तर काश्मीरमधील कुपवाड्यात लिपा सेक्टरमध्ये गोळीबार. कुपवाडातील TMG Rampur सेक्टरमध्ये लष्कराच्या चौक्यांवरून गोळीबार. 28 एप्रिल Kupwara आणि पूंछमध्ये LOC ओलांडून पाकिस्तानी लष्कराच्या चौक्यांवरून गोळीबार. 29 एप्रिल Kupwara बारामुल्लातील नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्याकडून गोळीबार. 30 एप्रिल नौशेरा सुंदरबनी Akhnoor सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून गोळीबार. 1 मे Kupwara, Uri आणि Akhnoor भागात गोळीबाराच्या घटना घडल्या आहेत.